मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 95. जिथे सागरा धरणी मिळते. मन धागा धागा रेशमी दुवा. I told you Megha, 10 years is a long period and maybe त्या संध्याकाळी I was also in shock. हे सगळं सडनली झालं ना. बोटात बोटं गुंतवतच त्याच्या डोळ्यांची क्षमायाचना. तिनेही मान डोलावत होकार भरलाच. And you look different. तुमच्या फेसवर स्वेलिंग होतं, some red rashes I remember, 'cause doctor asked me about allergy आहे का, अँड your hairstyle short होते. डोळे बंद करत एक एक गोष्ट आठवत होता आणि सांगत होता. हो, बरोबर आहे तुमचं, बरीच वेगळी दिसायचे, मी समजू शकते. आर्याही त्यावेळचे फोटो पाहून हसते, मला मोटू मम्मा म्हणते. गुपित सांगत हळूच हसली. ओ मोटू मम्मा, is it? भुवई उडवत थट्टा केलीच. गप्प बसा, विषयापासून भरकटू नका. भुवया आकसतच दटावलंच त्याला. माझं नाव, तुम्ही फॉर्मवर नाव काय लिहिलं? कारण आर्याच्या हाताच्या टॅगवर मला मिसेस मेघा लिहिलेलं आठवतंय. सरनेम पण होतं, मला नीट दिसलं नाही. मेडिसिन्सचा असर होता. तुम्हाला माझं नाव कसं कळलं? अगणित प्रश्न भेडसावत होते. सर्वांची उत्तरे हवी होती. I don't remember. I think तुमच्या पर्समध्ये I card मिळालं. जे पण नाव होतं लिहिलं मी. एक्झॅक्ट काय लिहिलं तेही आठवत नाही. ॲक्च्युली तुम्ही खूप क्रिटिकल आहात हे ऐकलं and I was too scared. I guess त्या भीतीमध्येच फॉर्म फिल केला. थांबला उसासा, पण डोळ्यात दुःख साचलंच. 6 मंथ्स बॅक जियाची mom during delivery I couldn't save her. So त्या इव्हिनिंगला तुम्हाला अनकॉन्शियस बघून मी पॅनिक झालो होतो. तुम्हाला आणि बेबीला वाचवायला जे बेस्ट होतं ते केलं. दुःखाने डबडबलेले त्याचे डोळे, ओघळलेच अश्रू. सहजच तिने हात सोडवला. पदराच्या काठानेच त्याचे अश्रू टिपून घेतले. अहो, सांभाळा स्वतःला. तुम्ही माझ्या आणि आर्यासाठी सर्व काही बेस्टच केलं. तिच्या पदराकडे पाहत छानसं हसला. बावरून तिने हात मागे घेतलाच. खेळत राहिली त्या ओलसर पदराच्या टोकाशी, त्याच्या अश्रूंनी भिजलेला. मेघा ऐसे मॉम करती थी, मेरे आंसू पल्लू से पोंछना, बचपन की याद आ गई. पाहत होता एकाग्रपणे तिच्या गालावरच्या खळीला.
पण तुम्ही बाबांना कॉल केलेला ना? पुन्हा संभाषण सुरू केलंच. येस, फोन कॉलमध्ये डिस्टर्बन्स होता. I think मी माझं नाव सांगितलं, बट he couldn't hear. ते जे काही सांगत होते मलाही समजत नव्हतं. 2 hours something, few words I can recall. He was in train, so I just messaged hospital address and I think तुमचा फोन पण डिस्चार्ज झालेला. मी नंबर नोट डाऊन केला नव्हता, so I couldn't call him again. पुन्हा हताश उसासा. देवा, का हे सगळं त्याच दिवशी घडलं? फोन नीट असता तर बाबांनी नाव लक्षात ठेवलं असतं. तुम्ही आर्याचे डॅड म्हणून कन्सेंट फॉर्म फिल केला सिझेरियनसाठी? काहीसं भीतभीतच विचारलं. Sorry, I had no choice. You were unconscious and critical. बेबीचे heartbeats पण लो झालेले. Operation was the only choice. नर्सने form fill करा सांगितलं. I was helpless. Yes, me sign केली. ती भिरभिरत्या नजरेने त्याचा चेहरा न्याहाळत होती. राजीव, कळत नकळत आर्याच्या डॅडची रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण केली तुम्ही. But doctor knew it. मी डॉक्टरांना पर्सनली भेटलो, सगळं सांगितलं त्यांना. इनिशियली ते रेडी नव्हते, because I was just a stranger. मी तुमचा रिलेटिव्ह नव्हतो. माझा कन्सेंट कसा चालणार? मी खूप आर्ग्युमेंट्स केले डॉक्टरशी. Finally he agreed. But मी तुमचा हजबंड नाही हे फक्त डॉक्टरना माहीत होतं. Rest all nurses and staff ते मला हजबंडच समजले. Sorry for that. मान खाली घालत पुन्हा क्षमा. मेघा, तुमचा अँड बेबीचा जीव वाचवला, पण तुमचा हजबंड म्हणून साईन करणं एथिकली चूक होतं. पण तुम्ही ऑपरेशन होईपर्यंत थांबलेलात ना? येस, I requested doctor की ऑपरेशन संपेपर्यंत मी थांबेन. तुम्ही आणि बेबी सेफ आहे असं कळलं की I will go away. आर्याला पाहिलं ना तुम्ही पहिल्यांदा? तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होतेच. येस, आर्याचा फेसही क्लिअर आठवत नाही. She was pink pink, cute होती. थोडेसे डोळे उघडलेले. She was crying. Hardly एक मिनिट हातात घेतलं, बट एक लक्षात आहे, माझं बोट हातात घट्ट धरलेलं, सोडत नव्हती. मला समजलं नाही how to react. I was also crying. Was happy to see her healthy and fine. आताही डोळ्यात पाणी होतंच त्याच्या. हक्काने खाली झुकून तिच्या पदराच्या टोकाने पुसलं स्वतःच. ती मात्र आनंदलेली. राजीव, हेही भाग्यच, आर्याला पहिल्यांदा तुमची कुशी मिळाली.
आई बाबा येईपर्यंत थांबला का नाहीत? जिया जागी झालेली. आर्याला बाहेर आणलं. Arya was crying. तिच्या आवाजाने जिया उठली. She started crying. Maybe तिला समजलं असेल डॅडने दुसऱ्या बेबीला घेतलं आहे. <laughs> अटेन्शन सिकर जिया. स्वतःच्याच विनोदावर स्वतःच मोठ्याने हसला. काहीही तुमचं, माझ्या राणूला काही बोलायचं नाही हा. जियाचा डिनर टाईम होता. भूक लागलेली तिला, म्हणून रडत होती. तिची फ्रेश मिल्क बॉटल नव्हती माझ्याकडे. So I had to leave. घरी जाणं जरुरी होतं. त्याचं सहजच सांगणं, पण हिचं मन गलबललंच. बिचारी माझी राणू, आईची कुशी, पान्हा, प्रेम काहीच नाही. हलकासा उसासा. पुढचा प्रश्न विचारू की नको हा गोंधळ, पण आज सर्वच उत्तरं हवी होती. पुन्हा भेटायला यावंसं वाटलं नाही एकदाही? I was in hospital for a week. का नाही आलात? अजिजीनेच विचारलं. ओठ दाबूनच कसनुसं हसला तो. काय करणार येऊन? You were with your family ना? तुमचे आईबाबा अँड I thought तुमचे हजबंड, बेबीचे डॅड आले असणार, तुमचे इनलॉज असणार. मे बी मी भेटायला येणं आवडेल की नाही. My role was over. त्या 2 तासांची आपली भेट 1-2 वीकपर्यंत आठवण येत होती, बट then slowly मी विसरून गेलो सगळं. पुन्हा एकदा प्रामाणिक स्पष्टीकरण. पण मी विसरले नाही, मी वाट बघत होते. मेघा, आर्त हाक, प्लीज फॉरगिव्ह मी. नकळत हात जोडलेच. मी तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न केला, नर्सशी बोलून. तुम्ही कसे दिसत होते, काही नाव आठवतंय का? No clue. डॉक्टरांनी रजिस्ट्रेशन फॉर्म पुन्हा भरायला लावला बाबांना. सो तुमचे डिटेल्स मिळण्याचे सगळे मार्ग बंद झालेले. मी आणि आर्या फिरत फिरत या बेंचपर्यंत याचसाठी यायचो की न जाणू कधी अचानक भेट होईल. मी तुम्हाला नाही ओळखलं तरी तुम्ही ओळखालच. एकही 25 डिसेंबर असा गेला नाही की तुमची आठवण आली नाही. देवाजवळ हात जोडून दरवर्षी तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे. जिथे असाल तिथे सुखी ठेव. पुन्हा एकदा गहिवरून आलं. पुन्हा अश्रूंचा पूर. Megha, please don't cry, it's my mistake. हात सोडवून घेतच त्याच्या उंजळीत तिचा चेहरा सामावला आणि गालावर फिरणारे अंगठे हळुवार अलवार स्पर्श. अश्रू त्याने टिपले, पण मोहरले गात्र गात्र. मिटल्या पापण्यात अश्रूही गोठले. गुलाबी गोबरे गाल अजूनच आरक्त.
त्याच्या भारदस्त हातांच्या कोंदणात तिचा नाजूक चेहरा. तिला न्याहाळण्यात अश्रू त्याचेही थांबलेले. मिश्किल हसू गालावर उमटलेले. किंचित झुकून कपाळावर ओठ टेकवण्याची इच्छा, पण सावरलं स्वतःला. त्याची ओंजळ दूर झाली तरीही ती तशीच स्तब्ध. बंद पापण्यांवर तिच्या हळुवार फुंकर. Mrs Mehra, what happened? खट्याळ शब्द कानावर, डोळे उघडलेच ताडकन आणि त्याचं भुवया उडवत खोडकर हसणं पाहत ज्या वेगाने पापण्या उचलल्या त्याच वेगाने खाली. गालावर गोड हसू होतच. दुष्ट, चापटही बसलीच हातावर. आज द्या फटक्यांची पनिशमेंट, कितीही द्या, सब मंजूर. गलती ही इतनी बडी की है, सजा तो भुगतनी ही पडेगी. कसनुसा हसला. नाही, जाऊ दे, भेटलो आपण, हेच आपलं भाग्य. हलकसं हसतच पदराने ओलसर गाल कोरडे केले. 10 वर्षांनी भेटलो. Again serendipity. त्याची कानातील झुमक्यांना टिचकी. क्षणभर पापण्यांची फडफड. गोड लाजत सोफ्याला टेकून बसली. साडी सारखी करतच पोटाशी पाय घेतले आणि जाणवलं इतका वेळ झाला त्याचा आवाजच नाही. सिम्बा कुठे? नजर भिरभिरली त्याला शोधायला. जिन्याकडे इशारा करतच तो जवळ बसला. सिम्बा झोपला. तिचा हात हातात घेतच कानात हळुवार प्रेमकूजन. I told him not to disturb. त्याच्या डोळे मिचकावण्यावर हिचे डोळे मोठे होत पुन्हा चापट. त्याचं गडगडाटी हसणं पावसाच्या सरीत मिसळलं. पाऊस कोसळू लागलेला, पण यांच्या मनाचं आभाळ मोकळं झालेलं. म्हणजे मला ती घटना पूर्ण लक्षात होती आणि तुम्ही विसरलात, असं कसं ना? अजूनही मनात गोंधळ आणि प्रश्न. See, it's episodic memory. ती संध्याकाळ माझ्या ब्रेनमध्ये स्टोअर झाली, बट पुन्हा त्या संध्याकाळची आठवण यायला काहीतरी सिमिलर घडलं पाहिजे ना, जे आज घडलं. आणि त्यानंतर तो 2 मिनिटं मेमरीचे प्रकार, ब्रेनचे फंक्शन्स, मेमरी स्टोरेज आणि रिकॉल यावर ज्ञान. ती हतबुद्ध होऊन पाहत होती. हे फक्त राजीव मेहरा करू शकतात. प्रसंग काय आणि यांचं सखोल ॲनालिसिस. अहो एन्सायक्लोपीडिया, बस, इथे इमोशनल सिच्युएशन आहे and you are talking science. वैतागलीच. So then what do you suggest Mrs Mehra? आपण काय करूया?
पुन्हा तिच्या बोटांवर अलवार बोटं फिरवतच खट्याळपणा अन तिने हात खेचून मागे घेतलाच. त्याला दटावणारच होती की तितक्यात बेल वाजली. ती चमकली. तो शांतच. तुम्ही बसा असं सांगत पळतच दाराकडे. देवा, भारती दीदी आणि विभा दीदी असतील का? काय हे, आम्ही अजून इथेच. हे बघून त्या काय विचार करतील? मेघा, या घरची सून आहेस तू. हो, पण राजीवजींचा हट्ट म्हणून थांबलो ना. आता अहोंना नाही कसं म्हणणार? हो का मेघा, फक्त अहोंच्या इच्छेसाठी थांबलीस? वळून पाहतच होती की साहेब निशिगंधाचा गुच्छ घेऊन येत होते चालत. चेहऱ्यावर तेच मंदस्मित. हाय मैं मर जावा मेहराजी. तिच्याही नकळत ऑर्डर झालेला निशिगंध आणि होम डिलिव्हरी खास तुमच्यासाठी. जवळ बसत हक्काने सोपवला गुच्छ तिच्या हाती. गंध श्वासात भरत अलगद ओठ टेकवलेच फुलांवर अन घट्ट मिठीत कवटाळले. तिची सवयच, रोज रात्री झोपण्यापूर्वी बेडरूममधील या गुच्छाला ओठांचे प्रेम मिळायचेच. लकी निशिगंध. त्याचं ओठ दुमडत खोडकर हसणं. इश, काहीही. लाजत गोंजारत होती त्या शुभ्र आनंदाला, श्वासात भरलेल्या सुवासाला अन अलगदच गुच्छातील एक काडी मोकळी केली. हे खास तुमच्यासाठी. तिच्या ओठांचा स्पर्श झालेली ती फुलं, तिच्या कुशीतील सुवासाने सुगंधित. त्यानेही हातात घेत आधी मन भरून घेतलेला गंध अन तिच्याकडे पाहतच फुलांवर टेकवलेले ओठ. अन ती स्तब्ध मान वळवून खिडकीतून बाहेर पाहत राहिली, पण गालावरची ती लाजेची लाली. निशिगंधाला कवटाळलेला एक हात सोडवत त्याने पुन्हा हातात हात घेतलाच. मेघा. ओथंबलेले प्रेम त्या हाकेत अन हिच्या हृदयाची धडधड. हां, काय? त्याच्याकडे पाहायचं टाळत निशिगंधावरच लक्ष. पण तो सुगंधही वेड लावणारा. समोर कोसळणाऱ्या धारा, हातावर त्याचा उबदार स्पर्श, मनाची घालमेल. Thanks, last 10 years माझी वाट बघण्यासाठी, माझी प्रार्थना करण्यासाठी. मे बी ॲटलिस्ट तुमची विश स्ट्रॉंग होती म्हणून आपण भेटलो. चटकन वळून पाहिलंच त्याच्याकडे. डोळ्यात आनंदही होता आणि हळवेपणाही दाटला होता. मग भेटायचं होतं तर आधी का नाही भेटलो?
Everything happens at the right time, Megha, and this is the right time for us. 10 वर्ष, 10 वर्ष गेली अशीच निसटून. कापरा झालेलाच आवाज. Yes Megha, 10 years we were alone without life partner, but now we understand value of time and importance of companionship, right? हो. थांबला. दीर्घ श्वास घेतच पुढील प्रश्नाची मनात तयारी. आज विचारायचंच हे ठरवलेलं. Can I ask you something? Let's not waste more time. Let's get married soon. Maybe in next 1 or 2 months. 6 महिने नको, प्लीज. अजिजीने समजावण्याचा प्रयत्न. त्याच्या विनंतीने डोळे आनंदले, हसले, पण पापण्या हातातील निशिगंधाकडे झुकल्या. तिच्या डोळ्यातला होकार तर वाचलेला. आनंदाने नाचावसंही वाटत होतं त्याला. तरीही एकदा तिच्या ओठातून ऐकण्याची इच्छा. Megha, tell me, yes or no? अधीर प्रश्न. मेहराजी, आप तो हमारी आंखें पढ़ सकते हो ना? नजरेत नजर मिसळलीच त्याच्या. ओ रिअली? अत्यानंदात हात पसरतच पुढे झुकला. तिला मिठीत घेण्याची मनीषा. ती मात्र दचकून मागे सरकली. गॉड! आपल्या उतावीळपणावर कोसतच डोळे गच्च मिटत तोच हात केसांकडे फिरवला. तीही निशिगंधाच्या फुलांशी खेळत गालातच हसत होती. पुन्हा तिच्याजवळ सोफ्याला टेकून बोटात बोटं गुंतवत पावसाच्या कोसळणाऱ्या सरी पाहत मनाचे मनाशीच हितगुज. मेघा, माय लाईफ, शर्मिली मेघा, ये शर्माना बस मेरे लिए. बाकी सगळ्यांसमोर she is Jhansi की राणी. Of course my warrior queen. मेघाच्या डोळ्यातला राग जस्ट ब्युटिफुल. अवॉर्ड सेरेमनीमध्ये तो राग बघूनच मी परत आलो. पाहायचं होतं कोण आहे ही लेडी. CFO Rajiv मेहराला टक्कर. Who else? VP Megha Joshi. God, that attitude, but suits her. That's why मलाही इंटरेस्ट होताच मेघाबरोबर काम करण्याचा. But she was not at all ready. मला lecture and lecture. Of course माझं अवॉर्ड सेरेमनीचं वागणं, that's why she was angry. But slowly gel झालो आपण. ॲडजस्टमेंट्स जमल्या, आर्ग्युमेंट्स तर मस्ट होते. प्यार बढ़ता है, don't forget. We will win आपला मोटो, कारण we are team, always together. And then that serendipity moment, आपल्या daughters best friends Jiya Arya.
I think त्या PTM मीटिंगमध्येच मी ठरवलेलं, we are family, ये सपना पुरा होकर ही रहेगा. मेघा, तुम्ही फक्त प्रोफेशनल म्हणून नाही, एक फ्रेंड म्हणून पण लाईफमध्ये असायलाच पाहिजे असं आधी वाटलं. But then why only friend, why not life partner? That was eureka moment. I know तुमच्या हजबंडच्या मेमरीजना विसरून माझ्यासोबत new life, it was difficult for you, but I am proud of you की तुम्ही हिंमत दाखवली. माझ्यासारख्या वियर्ड पर्सनसोबत लाईफ स्पेंड करणं, I know it's challenging, but you are not afraid of challenges, my queen. Everyone around you is happy, that's your magic. Jiya तर काय ऑलरेडी तुमचीच होती असं वाटतं. तुमच्या दोघींचा बॉन्ड जस्ट ब्युटिफुल. अँड माझी आर्याबरोबर team. Life is just perfect when we are together. माझ्या मॉमडॅडना प्रेम आणि रिस्पेक्ट, ते दोघे तर माझ्यापेक्षा जास्त तुमचीच तारीफ करतात. ओए कोई गल नहीं, तारीफ तो मेरी वाईफ की ही हो रही ना. अँड आईबाबाही माझ्यावर तेवढंच प्रेम करतात. लास्ट 2 डेज तर जावई बापू अशीच हाक. My new name Megha. I just can't wait, जल्दी से शादी करनी है. इस वक्त जैसे हाथ थामे रखा है वैसे ही उम्र भर साथ रहना. आपको ढेर सारा प्यार करना है. Secret wish list will tell you after marriage. Life is beautiful with you, my Megha, my wife, my life. Am I right, Mrs Mehra? पावसाच्या धारा एकटक पाहून डोळ्यात आनंदाश्रू का आले तिला समजेना. एक टिपलाच बोटाने त्याच्याकडे हळूच पाहत. राजीव, हाय मेहराजी, लगीन घाई, आता 6 महिने कोण थांबणार? खरंच आहे, मनं जुळलीत, एंगेजमेंट झाली, 6 महिने का थांबायचे? एक आजचा दिवस आहे आणि एक तो दिवस होता जेव्हा मी प्रार्थना करत होते प्रोजेक्टचे 6 महिने कसे तरी ढकलायचेत आणि सुप्रीममधून बाहेर पडायचं. राजीव मेहरा chapter close. आणि आज राजीव, तुमच्या सोबतीने आयुष्याचा नवीन अध्याय. कसं झालं हे सर्व काही? अजूनही मी स्वप्नात नाही ना? तुमच्या हातात हात आहे. आपण आज इथे आपल्या घरात निवांत गप्पा करत आहोत, भविष्याची स्वप्ने रंगवत आहोत. नाही, हे सत्यच आहे, तुमचं माझं सत्य. कसे भुरकन उडून गेले हे 3 महिने. आजही आठवते ती अवॉर्ड सेरेमनीची संध्याकाळ किंवा मग ते सुप्रीममधील पहिलं प्रेझेंटेशन. आज भेटलो पुन्हा भेटू नका अशी त्या दिवशी प्रार्थना करणारी मी राजीव आयुष्यभर असेच सोबत राहा या वचनापर्यंत आले आहे.
बाप रे, काय भन्नाट होते हे 3 महिने. या 3 महिन्यांचा एक एक दिवस, एक एक क्षण भरभरून जगत होते. आपले ते वैचारिक वाद, तुम्ही बेटर की मी बेस्ट हे सिद्ध करण्याची धडपड तिथेच संपली जिथे जाणवलं, अरे वी आर टीम, दोघेही तर सुप्रीमच्याच बाजूने आहोत ना. आणि मग काय, सुरू झाला तो प्रवास. एकमेकांच्या सोबतीने, एकमेकांना सांभाळून घेत दोघांनी मिळून समृद्ध होण्याचा प्रवास. अवर्णनीय होते ते दिवस. कॉन्फरन्स रूममधील खडाजंगी, ब्रेकआउटमधली मजामस्ती, सुप्रीम सी साईड कॅफेतील हितगुज, एकमेकांची नव्याने ओळख. सुरुवातीला थोडेसे उद्धट, आगाऊ, खडूस, आत्मकेंद्री वाटणारे तुम्ही हळूहळू मला उमगत गेलात. तुमची कडक शिस्त, वक्तशीरपणा, सुप्रीम प्रती समर्पण, स्वतःचा विचार न करता दिवस रात्र फक्त सुप्रीमच्या प्रगतीसाठी झटणं, ते ट्रॅव्हल्स, जागून केलेली कामं, सुट्टीच्या दिवशीही सुप्रीमला दिलेला अग्रक्रम, एक अमेझिंग प्रोफेशनल एक्स्ट्राऑर्डिनरी CFO मनात घर केलंच तुम्ही. टेक्नोसिसच्या पार्टीत मी हे तरी मनाशी मान्य केलेलं की राजीवजींसोबत जितकं काम करता येईल ते कमीच. त्यानंतर आपल्या दोघांना मिळालेला तो गोड धक्का, आपल्या चिमण्या बेस्ट फ्रेंड्स अचानक आपल्या प्रोफेशनल नात्याचे रूपच बदलू लागले. मिस जोशीची मेघा आंटी झाले तर राजीव तुम्ही अंकल माझ्या आयूचे. त्याच सोबत नात्याचा परिघही वाढत होता. तुम्ही आईबाबांना आपलंसं केलं तर तुमचे मॉम डॅड सहजच माझे मम्मीजी पापाजी झाले. एक नवीन राजीव माझ्यासमोर अवतरले. हळवे, प्रेमळ, काळजी करणारे, त्या टिपिकल प्रोफेशनल ॲटिट्यूडमध्ये दडलेला आनंदी चेहरा राजीव. ते वीकेंड्स, आपण सोबत घालवलेला वेळ एका फॅमिलीसारखा, जणू आपण आणि आपल्या 2 मुली. पण हे स्वप्न पाहायचीही भीती वाटत होती. मग ती तारेवरची कसरत, नातं प्रोफेशनल आहे की पर्सनल हे समजून घेण्याची धडपड, आणि तुमचं म्हणणं, it's simple, don't complicate it. काय अफलातून पॉझिटिव्ह ॲटिट्यूड होता तुमचा आपल्या या नात्याच्या बाबतीत. मीही गुंतलेच तुमच्यात. कधी, कशी, कोणत्या एका क्षणी नाहीच सांगता येणार. कण कण झिरपत गेलात मनात आणि क्षणाक्षणाला मनाचे धागे जुळत गेले. समीरच्या आठवणीत गुरफटलेले मी तुमच्या the new बिगिनिंगचा हात धरून कधी तुमच्यासोबत चालू लागले समजलंच नाही. निस्वार्थपणे सोबत होतात तुम्ही, खंबीर साथ देत. मला निर्णय घेण्यास कितीही वेळ लागू दे, तुमचं I will be waiting हे ठरलेलं. माझ्या आर्याला माझ्याहूनही जास्त जीव लावलात. फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं हे. सेकंड मॅरेजमध्ये बायको सर्वांना हवी, पण तिचं मूल खटकतं डोळ्यात. पण माझी आयु तुमच्या आखों का तारा आहे. माझ्याहून जास्त तिचं तुमच्यावर प्रेम आहे.
राणू, राणूबद्दल काय बोलू, ती तर आहेच माझी अगदी सुरुवातीपासून. पण आज जाणवतंय आपल्या सर्वांना भेटायचं होतंच. त्या विधात्याने हे लिहिलेलं आपल्या भाग्यात 10 वर्षांपूर्वीच. मम्मीजी, पापाजी माझ्यावर भरभरून प्रेम करणारे, राजीवजी एवढीच माझ्या करिअरला प्रोत्साहन देणारे, कौतुक करणारे आणि खंबीर पाठिंबा देणारे. अजून काय हवं आयुष्यात? ती एक सुप्रीमची मीटिंग आणि एक PTM meeting. माझं आयुष्यच बदललं. जे स्वप्नातही नव्हतं पाहिलं ते आज सत्य आहे. राजीव, तुमच्या साथीने सुखाचा संसार करायचा आहे. आपली सुप्रीम ध्येय साध्य करायची आहेत. आपल्या चिमण्यांना मोठं होताना पाहायचंय. हे जीवन सुंदर आहे. माझं नवं कुटुंब, Joshi Mehra family, supreme family. माझी नवी ओळख, मिसेस मेघा राजीव मेहरा. आणि माझ्या हृदयावर राज्य करणारे आमचे अहो मेहराजी. तेवढ्यात तिच्या फोनची रिंग. दचकलीच. बाबा कॉलिंग. प्रश्नार्थक नजरेनेच त्याच्याकडे पाहिले. उशीर झाला आहे, 6:30 झालेले. Pick up the phone, बोला. त्याचं सांगणं अन फोन त्याच्याकडेच दिला. तुम्हीच बोला, तुम्ही थांबवून घेतलं मला. बाबांना तुम्हीच सांगा आता काय ते. चाचरतच तिचं बोलणं. त्यानेच कॉल ॲक्सेप्ट केला. हां बाबा, ओके, हो, आणतो आम्ही, नो प्रॉब्लेम, don't वरी, हो, will tell her, yes, निघतो. त्याच्या संभाषणाचा अंदाज लावत बसलेली ती. कॉल संपताच भुवया उंचावतच प्रश्न, काय म्हणाले? स्वीट्स घेऊन जायचेत घरी, अन्नपूर्णातून. पहिलं वहिलं घरगुती काम दोघांसाठी, प्रॉपर सहजीवनाची सुरुवात. निघूया, चला ना, जिया आर्याही वाट बघत असतील. आनंदात तडक उभा. ती उठायला जाणार तर मऊसूद गालीच्यावर पाय सटकला. पुन्हा धपकन खाली. Megha, hold my hand. अगदी तसाच उभा, हात पुढे करून, जसा 10 वर्षांपूर्वी होता. हसत त्याच्या हातात हात देत चटकन उभी. काचेतून दिसणारा समुद्र न्याहाळत उभे दोघे काही क्षण. चले मेघाजी. किंचित झुकतच ते खोडकर हसणं. चलिये मेहराजी असं म्हणत तिचं खळखळून हसणं. हातात हात, जन्मोजन्मींची साथ, चिमण्यांची हाक आणि घरट्याकडे धाव. कारमध्ये बसता क्षणी कानावर पडलेले सूर. मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, असे हे मेघा आणि राजीव आणि ही त्यांची कहाणी. कहाणी नात्यातील सोबतीची, मैत्रीची, विश्वासाची, आदराची, वचनांची, ध्येयांची. कहाणी प्रेमाची. तीच डेस्टिनी, तेच विधिलिखित, तीच नियती आणि हीच सेरेंडिपिटी, the new beginning. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.